तुपगावात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना,महिलांसाठी 2 दिवसीय शिबिर संपन्न. चौक तुपगाव येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा महिलांना लाभ मिळावा यासाठी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन संत गोरोबा काका मंदिरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि हिराबाई कुंभार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. तुपगावचे सरपंच रवींद्र कुंभार यांनी महिला वर्गासाठी मोफत फॉर्म उपलब्ध करून दिले. योजनेपासून कुणीही वंचित राहू नये आणि कागदपत्रांसाठी पावसा पाण्यामध्ये धावपळ करायला लागू नये, फॉर्ममध्ये काही त्रुटी राहू नये, परिपूर्ण फॉर्म भरला पाहिजे. या दृष्टिकोनातून भाजपाचे आणि मित्रपक्षाच्या युवक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सर्व महिलांचे फॉर्म भरून घेतले. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.